हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज व्लॉग नाही आहे, आज आहे मस्तपैकी रेसिपी. मला बऱ्याच जणांचे सजेशन आले की तुझ्या रेसिपीज खूप छान असतात, तर तू टाकत जा त्याचे सेपरेट व्हिडिओ बनवून. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे स्पेशल असे सोलापुरी धपाटे. तर चला साहित्य काय काय घेतले मी ते बघून घेऊयात. इथे कोथिंबीर घेतलेली आहे छान असे स्वच्छ धुवून, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, ओवा आणि जिरं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची ऑप्शनल आहे. तुम्हाला जर झणझणीत असे धपाटे हवे असतील तर 1-2 हिरव्या मिरच्या तुम्ही टाकू शकता. इथे मी आहे ना लाल तिखट मिरची पावडर टाकणार आहे. तर चला हे जे सगळं मसाला जो आहे ना तो आता आपण छान असा मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊयात. थोडंसं ओबडधोबड ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान असा मसाला माझा थोडंसं पाणी टाकून मी इथे तयार करून घेतलेला आहे. आणि आता हा मसाला आपल्याला धपाट्यांच्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तर पिठं कुठली कुठली घेतलेली आहे ते मी इथे तुम्हाला दाखवते. फुलपात्राच्या प्रमाणात मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हे फुलपात्र मी घेतलेलं आहे आणि त्या फुलपात्राने मी 2 फुलपात्री गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 फुलपात्र बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी फुलपात्र बेसन पीठ घेतलेलं आहे. ही सगळी पीठं छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आपण जो मसाला वाटलेला आहे ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचा, मीठ टाकायचं आहे आणि लाल मिरची पावडर मी इथे जी टाकलेली आहे ना ती आपण इथे टाकायची आहे. तुम्ही जर हिरवी मिरची टाकली असेल तर तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर चला आता इथे मी मस्तपैकी हे सगळं धपाट्याचं पीठ आहे ना छान असं घट्टसर मळून घेते. आणि हो, हळद टाकायला विसरू नका, याच्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. ॲक्च्युली हळद आणि लाल मिरची पावडर टाकताना आहे ना माझा कॅमेरा ऑफ झाला होता मोबाईलचा, तर त्याच्यामुळे ते इथं शूट झालेलं नाही आहे, पण मी ते टाकलेलं आहे. म्हणजे लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ हे टाकायचं आहे आणि छान असं हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. धपाटे लाटण्याची किंवा थापण्याची आहे ना इथे वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्या सगळ्या पद्धती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की किती वेगवेगळ्या प्रकारे आपण हे धपाटे तयार करू शकतो. तर त्याच्यामुळे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर चला इथं आपलं पीठ आहे ना मस्तपैकी धपाट्यांचं मळून झालेलं आहे आणि आता ना लास्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे भरपूर सारं तेल. एक मोठे 2 ते 3 चमचे तेल याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मऊसर मळून घ्यायचं आहे. याच्याने ना आपले धपाटे ना खुसखुशीत होतात आणि लाटायला पण ना खूप सोपे जातात. तर चला इथं आता मी थोडा वेळ एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे हे पीठ आणि त्याच्यानंतर आपण इथे धपाटे लाटायला घेऊयात. तर थोडा वेळ आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. घट्टसरपणा तुम्ही बघू शकता की एवढं घट्ट हे पीठ बनायला मळायचं आहे. आणि आता त्याच्यावर मी झाकण ठेवून 10 मिनटं ठेवलं आणि 10 मिनिटानंतर आहे ना मी धपाटे इथे लाटायला घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही की किती छान असं आपलं अगदी हाताला सुद्धा चिकटत नाही आहे पीठ, इतकं सुंदर मऊ असं झालेलं आहे पीठ, अगदी चिकट नाही काही नाही, मस्त झालेलं आहे पीठ. तर आता याचे मस्त छान असे गोळे करून घेत आहे मी. आणि आता मी तुम्हाला जे म्हटलं ना की मी वेगवेगळ्या ज्या पद्धती आहेत लाटण्याच्या त्या मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिली पद्धत म्हणजे आपण आहे ना भाकरीसारखं हा जो धपाटा आहे ना तो थापू शकतो. आता सोलापूर साईडला तुम्हाला माहिती आहे, सोलापूर कर्नाटक त्या साईडला फरशीवर ह्या सगळ्या धपाटे म्हणा किंवा भाकऱ्या म्हणा केल्या जातात. तर आपल्याकडे तर काही फरशी नाही आहे किंवा आपण किचन ओट्यावर पण करू शकतो, पण मी इथे ना पळपटावर तुम्हाला दाखवत आहे की कशा प्रकारे आपण हा धपाटा थापू शकतो. तर जस्ट याला ज्वारीचं पीठ लावलेलं आहे मी आणि छान असा पातळ थापून घेतलेला आहे मस्तपैकी, काही हाताला वगैरे चिकटत नाही. आणि वरण आहे ना थोडेसे तीळ टाकलेले आहे, दोन्ही बाजूनी थोडे थोडे तीळ लावायचे आहेत. आणि जशी आपण भाकरी तव्यावर पाणी लावून भाजून घेतो ना त्या प्रकारे ही पाणी लावून भाजून घ्यायची आहे. आणि त्याच वेळेला ना थोडंसं तेल पण याला लावायचं आहे, कारण धपाटे म्हटले की त्याला तेल पाहिजेलच. जसं आपण आपली थालीपीठं करतो आणि त्यालासुद्धा भरपूर असं तेल लावतो, त्याचप्रमाणे थालीपीठाला सुद्धा आहे ना तेल लावायलाच पाहिजे. तर चला इथं पाणी लावून देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे भाकरीप्रमाणे आपण कशा पद्धतीने करू शकतो. पाणी लावलेलं आहे आणि थोडंसं तेल लावलेलं आहे याला. आता इथे ना मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते, ती म्हणजे ना नॉर्मली काहीही पीठ न लावता ह्याला थोडंसं तेलाचा हात लावायचं दोन्ही बाजूने आणि छान असं डायरेक्टली ना लाटण्याने हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी आहे ना डायरेक्टली पोळपटावर हे लाटून घेत आहे. तुम्हाला जर हे लाटायला थोडंसं अवघड जात असेल, जर पीठ तुमचं चिकटत असेल खाली, तर तुम्ही खाली बटर पेपर पण अंथरू शकता किंवा एखादा प्लास्टिकचा कागद देखील तुम्ही अंथरू शकता आणि त्याच्यावर हे धपाटे लाटून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा दोन्ही बाजूने थोडं थोडं तीळ लावायचं आहे, हलकंसं लाटणं फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त असं तेलावर खमंग दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे गुलाबी रंगावर. तर ह्या दोन पद्धती खूप छान आहेत, दोन्ही पद्धतीने खूप सोपा आहे. आणि आता आपण तिसरी पद्धत बघूया. तिसरी पद्धत तर याच्यापेक्षा पण जास्त सोपी आहे. पहिल्या दोन पद्धती जर तुम्हाला जमल्या नाही तर ही तिसरी पद्धत तुम्ही डायरेक्टली करू शकता आणि चवीमध्ये काहीही फरक पडणार नाही. चवीमध्ये सगळे तिन्ही प्रकारे लाटलेले जे धपाटे आहेत ते सेमच लागणार आहेत. आता ही तिसरी पद्धत इतकी सोपी आहे की कुणीही हा धपाटा लाटू शकेल. नॉर्मली आपण जशा प्रकारे चपाती लाटतो ना त्या प्रकारे गव्हाचं पीठ याला लावायचं आहे आणि छान असं दोन्ही बाजूने पीठ लावून लाटून घ्यायचं आहे आणि छान असे मस्त पटकन आपले धपाटे लाटून होणार आहे. तर अगदी थोडं थोडं पीठ लावलेलं आहे मी, जास्त लावलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. जर जास्त पीठ लावलं ना की थोडेसे धपाटे आपले पांढरे पांढरे दिसतात आणि तेल थोडंसं जास्त लावायला लागतं. तर इथे पुन्हा एकदा मी दोन्ही बाजूने छान असं तीळ लावलेलं आहे आणि खरपूस रंगावर हे देखील धपाटे भाजून आपले तयार आहेत.
आता इथे राहिलेले सर्व धपाटे मी लाटून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती मऊ झालेले आहेत आपले धपाटे आणि त्याचा कलर किती सुंदर आलेला आहे बघा, पिवळसर असा कलर आलेला आहे आणि इथे बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहेत. आणि जो पहिला आपण थापून केला होता ना भाकरीसारखा पाणी लावून वगैरे, तो पण तुम्ही धपाटा इथे बघू शकता. हा तो धपाटा आहे, हा देखील तेवढाच सॉफ्ट झालेला आहे आणि खूप छान हा पण दिसत आहे. तर हे सोलापुरी धपाटे तुम्ही सोलापुरी शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता आणि खास असं जे डाळीचं मोकळं पिठलं करतात ना, तर त्याच्यासोबतच ॲक्च्युली हे धपाटे खायचे असतात. मी इथे धपाट्यांसोबत दही सर्व केलेलं आहे आणि छान असं वांग्याचं भरीत सर्व केलेलं आहे आणि छान अशा हिरव्यागार तिखट तिखट मिरच्या, ज्यांना कोणाला धपाटे अगदी तिखट तिखट झणझणीत लागतात ना, त्यांनी ह्या मिरच्या तोंडी लावायच्या. तर किती छान असा मेनू झालेला आहे बघा आपला सोलापुरी मेनू. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग बाय बाय.